नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत विविध देशांमध्ये काय काय घडामोडी घडतात आणि त्यातली सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत. अमेरिकेतली सध्या कोरोना स्थिती काय आहे ही सांगणारी बातमी. अमेरिकेतली कोरोना रुग्णसंख्या 66,04,156 वर पोहोचली आहे. अमेरिकेत कोरोना बळींची संख्या 1,95,765 इतकी झाली. जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीच्या Centre for System Science and इंजिनिअरिंगनं ही माहिती दिली. कोरोना संकटाशी लढा देताना अमेरिकेनं उचललेल्या पावलांमुळे अमेरिकेची प्रतिमा खूपच खालावली असल्याचं प्यू रिसर्च सेंटरनं केलेल्या सर्वेक्षणातून आता समोर आलंय. ऑस्ट्रेलियात कोरोना हॉटस्पॉट ठरलेल्या व्हिक्टोरिया राज्यातल्या काही भागात बुधवारी रात्रीपासून निर्बंध शिथिल केले जाणार आहेत. राजधानी वगळता इतर भागात नागरिकांना घराबाहेर पडायला आणि दुकानं पुन्हा खुली करण्याला कोणतेही निर्बंध नसतील. पण राज्यातील दुसरं सर्वात मोठं शहर असलेल्या मेलबर्नमध्ये 28 सप्टेंबरपर्यंत निर्बंध कायम राहतील. चीनच्या मुख्य शहरामध्ये आणखी 12 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे. चीनच्या आरोग्य विभागानं ही माहिती दिलेली आहे. आयोगाच्या अहवालानुसार शांघाय आणि फुजियानसह इतर शहरात या रुग्णांची नोंद झाली आहे. 11 कोरोनामुक्त रुग्णांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. हाँगकाँगच्या रहिवाशांनी सामूहिक चाचणीचं समर्थन केलं. येथे मंगळवारी जोरदार पाऊस पडला, पण सरकारनं भव्य कोविड चाचणी अभियानाला पाठिंबा दिल्याबद्दल लोकांनी केंद्राचे आभार मानले. हाँगकाँगमध्ये पुढचे 14 दिवस मोठ्या प्रमाणात सामूहिक कोरोना चाचण्यांचं अभियान सुरू केलं जात आहे. इस्रायलमध्ये दुसऱ्यांदा लॉकडाऊन केल्याच्या निषेधात हॉटेल्समध्ये प्लेट्स फोडण्यात आल्यात. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पुन्हा देशव्यापी लॉकडाऊन जाहीर करण्यात आलाय. ज्यू लोकांचं जून दरम्यानचं नवीन वर्ष सुरू होत आहे, पण शाळा, हॉटेल्स, रेस्टॉरंट, मॉल्स आणि सगळे उद्योगधंदे बंद आहेत. त्याचप्रमाणे एकत्र सेलिब्रेशन आणि सामूहिक कार्यक्रमांवरही बंदी घालण्यात आली आहे. पुढची बातमी आहे, नैऋत्य चीनमधून रोहिली शहरामध्ये नागरिकांची चाचणी करण्यात आली. हे शहर म्यानमारच्या सीमेवर आणि म्यानमारमधून आलेले 2 जण पॉझिटिव्ह आढळले होते. या दोघांनीही चीनमध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश केला होता. त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं आणि आता हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. त्यांच्या संपर्कात आलेल्या 190 जणांचीही चाचणी करण्यात आली, पण त्यात कोणीही पॉझिटिव्ह आढळलं नसल्याची माहिती मिळाली. सीमेवरच्या या शहरात अत्यंत कडक निर्बंध लावण्यात आले आहेत. परवानगी व्यतिरिक्त कोणाही नागरिकाला या रोहिली शहर सोडण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. आयर्लंडमध्ये गेल्या 24 तासात 357 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळलेत आणि त्या डब्लिनमध्ये जास्त रुग्ण आहेत. तसंच कोरोनाबद्दल इथल्या आरोग्यमंत्र्यांनी अहवाल दिल्यानंतर आयर्लंडचं संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त करण्यात आलंय. सरकारचे पुढचे निर्देश तिथे मिळेपर्यंत मंत्रिमंडळाचं कामकाज सुरू करण्यात येणार नाही अशी घोषणा सभापती सेनो फेरेगेली यांनी केली आहे. त्यासोबत आरोग्यमंत्री स्टीफन डोनली यांनी कोरोनाच्या चाचणीसाठी डॉक्टरांशी संपर्क साधला होता अशी माहिती स्थानिक मीडियाकडून देण्यात आली.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. इटलीमध्ये एका भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. इटलीच्या उत्तर भागातील वो इएगो निओ या शहरात पुन्हा शाळा सुरू होतात आणि शाळा सुरू होण्याच्या तयारीसाठी इथे सोमवारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इतकी महिन्यानंतर आता शैक्षणिक संस्था सुरू होत आहेत आणि त्यामुळे अशा प्रोत्साहनपर कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. मार्चपासून कोरोनामुळे इथल्या शाळा बंद आहेत. हा सोहळा या शहरात आयोजित करण्यामुळे त्याला आणखीन एक महत्त्व आहे, कारण इटलीच्या उत्तरेला जेव्हा कोरोनाचा संसर्ग सुरू झाला तेव्हा या शहरामध्ये हे पहिलं शहर होतं जे सगळ्यात आधी बंद करावं लागलं होतं. त्यामुळे अशा रीतीनं आनंद साजरा करत नवीन सुरुवात करण्यासाठी या भव्य अशा सोहळ्याचं आयोजन इटलीमध्ये करण्यात आलं होतं. त्यामुळे इटलीमध्ये आता शाळा पुन्हा एकदा सुरू होत आहेत. रशिया आणि चीनमध्ये तयार होणाऱ्या लसींपेक्षा पाश्चिमात्य देश तयार करत असलेली लस अधिक विश्वासार्ह वाटते, कारण पाश्चिमात्य देशांमध्ये लस निर्मितीपूर्वीच्या चाचण्यांचे निकष अधिक कठोर आणि दर्जात्मक आहेत. त्यामुळे याच लसींकडून जगाला जास्त आशा आहे, असंही गेट्स म्हणालेत. कोरोना लसीच्या निर्मितीमागे भारताची भूमिका जगात महत्त्वाची ठरणार आहे, कारण लसीचं संशोधन प्रामुख्यानं पाश्चिमात्य देशात होत असलं तरी या संशोधकांसोबत काही भारतीय कंपन्यांनी लसीच्या उत्पादनासाठीचे करार केले आहेत आणि भारत कोरोना लसीसाठीचं उत्पादन करणारा जगातला सर्वात मोठा देश ठरू शकतो, असंही गेट्स यांनी म्हटलंय. पॉल रूड यांनी आता कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी मास्क वापरणं एक अत्यावश्यक बाब असल्याचं पुन्हा एकदा सांगितलं आणि यासाठी एक वेगळं अभियान सुरू करण्यात आलं. यानुसार ज्येष्ठ नागरिक मास्क न वापरणाऱ्यांना जरा वाईट शब्दात ऐकवतात, पण ज्यामुळे लाज वाटून तरी काही लोक मास्क वापरतील अशी सरकारला आशा आहे आणि म्हणूनच अशा रीतीनं हे उपक्रम राबवले जात आहेत.
Masks? They're totally beast. So slide that into your DMs and twitch it. Vibe check. Yes, queens like ourselves. We want to go to bars, we want to drink, hook up, do our TikToks. I get it. I'm not going to preach at you like some celebrity. Ugh. This is a con.
Latin अमेरिकेमध्ये corona virus बाधित नागरिकांमध्ये वाढ होते. इथल्या कोरोना बाधितांचा आकडा 8 मिलियनच्याही पुढे गेलाय. ब्राझीलमध्ये 4.35 मिलियन लोक कोरोना बाधित आहेत. ब्राझीलमध्ये गेल्या 24 तासात 381 रुग्णांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. ब्रिटनच्या होम सेक्रेटरी असलेल्या प्रीती पटेल यांना कोरोना चाचणी करण्यासाठी कार्यरत असलेल्या कोरोना टेस्टिंग लॅबची क्षमता वाढवण्याचं गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. कोरोनामुळे होणाऱ्या मृतांचा आकडा इथे चिंताजनक आहे आणि सोबतच कोरोना रुग्णांचा आकडा देखील इथे मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. अमेरिकेतील भाषा आणि राजकीय तज्ज्ञ नॉम चॉम्स्की यांनी दावा केलाय की कोरोनापेक्षाही महाभयंकर अशा दोन संकटांचा सामना येत्या काही वर्षात जगाला करावा लागू शकतो. कोरोनाचं संकट जगासाठी महाभयंकर असलं तरीही त्यातून एक मोठं संकट म्हणजे अणुयुद्ध आणि ग्लोबल वॉर्मिंग, आणि सध्या जगातील सगळेच देश या संकटांवर मात करण्याच्या उद्देशानं प्रयत्न करताना दिसत नाहीत. राजकीय आणि आर्थिक गोष्टीतच ते अडकून पडले, त्यामुळे जगाला सध्या या संकटाची चाहूल लागलेली नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय.
जपानचे माजी पंतप्रधान शिंजो अबे यांना बुधवारी पंतप्रधान पदाचा त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आपलं कार्यालय त्यांनी सोडलं. पण कार्यालयातून निघताना शिंजो अबे यांचा तिथल्या कर्मचाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसंच शिंजो यांना शुभेच्छा देखील यावेळी देण्यात आल्या. प्रकृतीच्या कारणामुळे त्यांनी यापूर्वीच राजीनामा दिलेला आहे. त्याआधी आबे आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं राजीनामा दिला आणि त्यामुळे नवीन पंतप्रधान निवडण्याचा मार्ग तिथे मोकळा झाला. अनेक वर्ष जपानचं पंतप्रधानपद भूषवणारे शिंजो आबे यांनी प्रकृती बरी नसल्याच्या कारणास्तव राजीनामा दिला होता आणि त्याचनंतर आबे यांचे मुख्य कॅबिनेट सचिव असलेले योशिदा सुगा यांची लिबरल डेमोक्रेटिक पक्षाच्या प्रमुखपदी निवड झाली. त्यांनी कोरोना प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्राधान्य देऊ आणि नागरिकांचं हित जोपासण्याचंही आश्वासन दिलंय. पुढची बातमी आपण बघतो. इस्रायल आणि बहारीन मध्ये त्याचबरोबर UAE मधील करारावर स्वाक्षरी होण्यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि UAEचे परराष्ट्रमंत्री शेख अब्दुल्ला बिन जायद यांनी पत्रकारांशी संवाद साधला. या करारामुळे मध्य पूर्वेत खऱ्या अर्थानं पहिल्यांदा आज सगळ्यात आता शांतता प्रस्थापित होऊ शकेल असंही ट्रम्प यांनी म्हटलं. याला तुम्ही मागच्या दरवाजानं केलेला करार म्हणू शकता, पण अगदी वेगळं पाऊल आम्ही उचललंय असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. या कराराशिवाय इस्रायल आणि UAE Bahrain यांच्यामध्ये स्वतंत्र करारही करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचं स्वागत केलं. इस्रायल आणि गल्फ देशांमध्ये लवकरच एक महत्त्वाचा करार होईल. या शांती करारात अमेरिकेचं योगदान मोठं असेल. नेतन्याहू यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान हे काही दृश्य देखील आता आपण बघतोय. इस्रायल आणि बहारीन त्याचबरोबर या करारावर स्वाक्षरी करण्याआधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी UAEचे परराष्ट्रमंत्री शेख अब्दुल्ला बिन जायद यांच्यासह पत्रकारांशीही संवाद साधला. मध्य पूर्वेत खऱ्या अर्थानं पहिल्यांदा शांतता प्रस्थापित होऊ शकेल असंही ट्रम्प यांनी यावेळी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मंगळवारी राजकीय आपले प्रतिस्पर्धी जो बिडेन यांच्यावर ड्रग्ज घेत असल्याचा आरोप त्यांनी केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की बिडेन राजकारणात आपलं उत्तम प्रदर्शन करण्यासाठी ड्रग्जचा वापर करतात आणि ट्रम्प निवडणुकीच्या प्रचारात जो बिडेन यांच्यावर टीका करताना दिसतात. गाझापट्टीवरून 2 रॉकेट्स डागण्यात आल्याचा दावा इस्रायली लष्करानं केला. या रॉकेटमुळे फारसं नुकसान झालं नसलं तरी 2 जण किरकोळ जखमी झालेत आणि इथे काही काचा देखील फुटल्यात अशी माहिती इस्रायली आपत्कालीन सेवेनं दिली आहे. इस्रायल, बहारीन आणि UAE मधील करारावर स्वाक्षऱ्या होत असतानाच हा रॉकेट हल्ला तिथे झाल्याचं कळतंय.
तेल अवीवमधील सिटी हॉल पॅलेस अर्थात शांतता या शब्दांनी, सिटी ऑफ पीस या अर्थात शांतता या शब्दांनी झळाळून उठला होता हा प्रदेश, कारण अरेबिक आणि हिब्रू आणि इंग्रजी भाषेत हे शब्द लिहिण्यात आले होते. इस्रायल, UAE आणि बहारीन या तीन देशांमधील झालेल्या राजकीय कराराच्या प्रित्यर्थ इथे आनंद व्यक्त करण्यात आला. इस्रायल आणि हे दोन्ही देशांमधील संबंध सर्वसामान्य होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. इराण विरोधात या सर्व देशांनी आता एकत्र आक्रमक भूमिका घेतली आहे. मालीमध्ये एका वर्षात लोकशाही प्रस्थापित करावी असं आफ्रिकेच्या नेत्यांनी सांगितलं आणि नव्या निवडणुका घेण्याबद्दलही त्यांनी तसं स्पष्ट केलंय. इथल्या सत्ता काळामध्ये आपला नेता घोषित करण्यात तिथे अपयश आलंय. पश्चिम आफ्रिकेच्या 6 राष्ट्रपतींनी त्यांच्या अधिकाऱ्यांची घाना इथे भेट घेतली. इथे लोकशाही पद्धतीनं निवडलेल्या नेत्याला पदच्युत करण्यासाठी इकोवासनं रणनीती आखल्याची देखील चर्चा आहे. दक्षिण डकोटाचे महाधिवक्ता जेसन रेव्हन्सबर्ग यांची जीवघेण्या कार अपघातासंबंधी चौकशी केली जाते आणि एका हरणाला मारल्याची बातमी कळताच सगळीकडे याबद्दलची चर्चा सुरू आहे. तिथे एक मृतदेह देखील सापडला. शनिवारी रात्री रिपब्लिकन पार्टीचे नेते इथल्या परिषदेतून घरी जात असताना इथे एक धडक बसली होती आणि त्यानंतर हे प्रकरण चर्चेत आहे. मालीचे माजी राष्ट्रपती मोसा टोर यांचं वयाच्या 83 वर्षी निधन झालं आणि त्यांनी 22 वर्षांहून अधिक काळ पश्चिम आफ्रिकेवर राज्य केलं होतं. त्यांचा मुलगा इद्रिसा टोर यांनी त्यांच्या निधनाची बातमी दिली. मालीनं फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळवल्यानंतर 8 वर्षांनी 1968 मध्ये टॉर यांनी सैन्यात सत्ता काबीज केली होती आणि 1979 पर्यंत त्यांची एकमेव उमेदवार म्हणून राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत त्यांनी बाजी मारली होती. 1979 ते 85 पर्यंत त्यांनी देशाचे लष्करी नेते म्हणून राज्यही केलं होतं. पुढची बातमी आहे, गल्फ कोस्टच्या दिशेनं चक्रीवादळ हळूहळू सरकतंय. वादळाची तीव्रता पाहता इथे पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यासोबत हे चक्रीवादळ किनारपट्टीच्या दिशेनं सरकलं तर पूर येण्याची भीती व्यक्त होते. चक्रीवादळाचा वेग ताशी 130 किलोमीटर असेल आणि चक्रीवादळ कुठल्या दिशेला जाईल हे नक्की सांगता येणार नाही असं नॅशनल हरिकेन सेंटरनी ही शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे इथल्या किनारपट्टीला मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा धोका संभवतोय. ओक्लाहोमा सिटीमध्ये एका प्लांटला आग लागल्यामुळे धुराचे लोळ उसळले होते. मंगळवारी पहाटे 4:15च्या सुमारास ही आग लागल्याचं अग्निशमन विभागानं म्हटलंय. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला प्रयत्न करावे लागले, पण ही आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकलं नाही.
Since they're side of the plant, they're on the south side of the fire. The wind is blowing all of that smoke right at them, making it a whole lot more difficult for them to get the Water on the fire.
आगीत कोणीही जखमी झालेलं नाही. स्थलांतरितांना बेटावर जागा देऊ नका अशी ग्रीस सरकारकडे मागणी करत मायटिलियन शहरातील सफो चौकामध्ये लेस्बॉनच्या नागरिकांनी निदर्शनं केली. मोरियाच्या छावणीला लागलेल्या आगीच्या घटनेमुळे आंदोलकांनी ही मागणी केली आहे. जवळपास 12,000 स्थलांतरितांना इथे रस्त्यावर राहावं लागत होतं. सरकारनं राजकारण थांबवून बेटावरील निर्वासितांना आणि स्थलांतरितांना बाहेर काढायला सुरुवात करायला हवी अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. अमेरिकेतील ओरेगॉन राज्यात जंगलात लागलेल्या आगीत काही जणांचा मृत्यू झाला. आता शेकडो लोक बेघर झाले होते. यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ओरेगॉनमधली आग ही मोठी आपत्ती घोषित करावी अशी मागणी राज्यमंत्री केट ब्राऊन यांनी केली आहे. या आगीमुळे निर्माण झालेल्या धुराचा रहिवाशांना त्रासही होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर ही आपत्ती घोषित केली तर ज्यांची घरं आगीत जळून खाक झाली आहेत त्यांना मदत मिळू शकेल असंही ते म्हणाले. ओरेगॉनमधील जंगलातल्या आगीत मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 8 पर्यंत पोहोचली आणि यापूर्वी इथल्या अधिकाऱ्यांनी आगीत मृत्यू पावलेल्यांची संख्या 10 इतकी सांगितली होती, पण या आगीत 2 प्राणी सापडल्याची नोंद आता झाली. बेपत्ता झालेल्यांची संख्या आता 16 असल्याचं कळतंय. आगीत जवळपास 1145 घरं जळून खाक झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. अमेरिकेतल्या जंगलात लागलेल्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात कार्बन मोनॉक्साईड वातावरणात मिसळला जातो आणि सामान्य प्रमाणात होणाऱ्या कार्बनच्या उत्सर्जनापेक्षा या कार्बनचं प्रमाण 7 पटीनं जास्त आहे. कॅलिफोर्नियाच्या जंगलात लागलेल्या आगीची काही चित्र नासानं टिपली आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर न्यूसम यांनी वणवा लागलेल्या परिस्थितीची पाहणी केली आणि यानंतर न्यूसम यांनी आगीतून सुटका करण्यात आलेल्या प्राण्यांच्या छावणीलाही त्यानंतर भेट दिली. स्पेनच्या वायव्य भागात लागलेल्या आगीच्या घटनेमुळे तिथल्या सरकारने या परिसरात मिलिटरी फोर्स रवाना केली. आग इथल्या सगळ्या परिसरामध्ये आणखीन पसरू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. 3000 हेक्टर क्षेत्रावर या आगीमुळे मोठं नुकसान होत आहे. लेबनन शहरातल्या बेरूतच्या सर्वात प्रसिद्ध इमारतींपैकी एक असलेल्या इमारतीला मंगळवारी भीषण आग लागली होती. गेल्या महिन्यातही इथे एक स्फोट झाला होता आणि ज्या स्फोटात जवळपास 200 जणांचा मृत्यू झाला होता. या इमारतीचं बांधकाम अजूनही सुरू आहे आणि निर्माणाधीन असलेली इमारत बंदरावरून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरच आहे. इमारतीला लागलेल्या आगीचं कारण मात्र अजून कळू शकलं नाही. अमेरिकेच्या कोर्टानं युद्ध गुन्ह्यांसाठी दोषी ठरवलेले माजी अधिकारी मोमसिलो क्रजिसनिक यांचं कोरोनामुळे निधन झालं. ते 75 वर्षांचे होते. उत्तर बोस्नियाच्या एका रुग्णालयामध्ये त्यांचं निधन झालं. क्रॅजिसनिक यांना 2000 साली हेगमधून अटक करण्यात आली होती. युरोपियन युनियनचे परराष्ट्र व्यवहार विषयक उच्चपदस्थ अधिकारी जोसेफ बोर्लेल यांनी तुर्कीबाबत असणाऱ्या संबंधांवर भाष्य केलं. पाणलोट क्षेत्र आणि त्यांच्या विकासाबाबत झालेल्या करारात तुर्कीनं काही नियमांची पायमल्ली केल्याचं ते म्हणाले. पण आता येणाऱ्या काळात तुर्की आणि युरोपी देश यांच्यामधले संबंधांमध्ये सुधारणा होऊ शकतील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी युरोपियन युनियनशी झालेल्या डिव्होर्स डील संदर्भात वक्तव्य केले. उत्तर आयर्लंड आणि उर्वरित युकेमधली व्यापाराच्या देखरेखीसाठी अंतर्गत बाजाराचं विधेयक ब्रिटिश सरकारला देण्यात आलं. यामुळे युनियनच्या भूमिकेचं सामर्थ्य देखील अधोरेखित होईल.
रशियन विरोधी पक्षनेते अलेक्सी नवेल्नी यांना जर्मनीतील रुग्णालयात स्वतःचा एक फोटो त्यांनी पोस्ट केला. यावेळी त्यांनी मला आता श्वास घेता येतो अशी प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांना कृत्रिम ऑक्सिजन लावण्यात आला होता. काल मी संपूर्ण दिवस श्वास घेण्यात यशस्वी ठरलोय असं लिहित त्यांनी सोशल मीडियावर ही भावनिक पोस्ट शेअर केली. कॅलिफोर्नियामधल्या वनक्षेत्राचं झालेलं नुकसान पाहण्यासाठी तिथे कमला हॅरिस आल्या होत्या आणि त्यांनी या भेटीदरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. तसंच हॅरिस यांनी तिथे त्या भागात पायथ्याशी असलेल्या एका प्राथमिक शाळेच्या मैदानासमोर भाषणही केलंय. इथे लागलेल्या आगीबद्दलही त्यांनी माहिती जाणून घेतली. पुढची बातमी आपण बघतोय. ब्रेनाच्या कुटुंबाला 12 दशलक्ष डॉलर्स देण्याची घोषणा योग्य नव्हती असं केंटकीमधल्या अनेकांना वाटतंय आणि 12 दशलक्ष डॉलर्स हे त्यांच्या कुटुंबियांच्या उपचारासाठी देणं योग्य आहे असं मत देखील तिथे व्यक्त होत आहे. ल्युइसविलेच्या महापौरानंतर ब्रायनच्या आईसह अनेक आंदोलकांनी तिथे स्मारकाला भेट दिली. केम्ब्रिजमध्ये मंगळवारी लंडनमध्ये स्थानिक नोकरी केंद्राला या दोघांनी भेट दिली होती. अनेक व्यवसायात तिथे नेमके कामगार कसे काम करतात या सगळ्यामध्ये त्यांनी हे काम नेमकं कसं चालतात अशा सगळ्याच केंद्रांना या दोघांनी भेट दिल्याची माहिती कळते. इथल्या स्वयंसेवकांशी देखील त्यांनी गप्पा मारल्या. लंडनमधल्या अनेक व्यवसाय केंद्रामध्ये त्यांनी अशा भेटी दिल्या होत्या. ॲपल आपल्या स्मार्टवॉचची एक स्वस्त आवृत्ती लवकरच बाजारात आणणार. त्यांचा दावा आहे की नवीन स्मार्टवॉच ग्राहकांच्या पसंतीला उतरेल. कोरोनामुळे जगभर आरोग्य आणि आर्थिक संकट उभं राहिलंय. अनेक जण बेरोजगार झालेत आणि त्यामुळे या सगळ्याचा विचार करत ॲपल कंपनीने लॉकडाऊन दरम्यान 5 महिन्याआधीच कमी किमतीचा एक नवीन आयफोन बाजारात आणला होता. आता ॲपल आपल्या नव्या स्मार्टवॉच आणि स्मार्टफोन आणि आयपॅडचं पुढचं व्हर्जन लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. काल झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ॲपल कंपनीने याची घोषणा केली, ज्यात ग्राहकांना सूट देखील मिळाली. साधारण वर्षाच्या शेवटी नवीन आयफोन लॉन्च होण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. अमेरिकेत काढण्यात आलेल्या मोहिमेमुळे एक सुरक्षा अधिकारी जखमी झाला होता. या प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आलं असं कळतंय. अधिकाऱ्याला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करावं लागलंय. राफेल नदालनं जोकोविचला स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिलाय. जोकोविचला गैरवर्तणुकीमुळे US ओपनमधून बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्यामुळे आता जोकोविचला नदालच्या सल्ल्याचा गांभीर्यानं विचार करावा लागणार आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध इंग्लंडमध्ये तिसरा वनडे सामना रंगेल. संध्याकाळी 5:30च्या सुमारास अखेरच्या आणि निर्णायक वनडे सामन्याला सुरुवात होईल. इंग्लंडकडे ऑस्ट्रेलियाविरुद्ध सलग तिसरी मालिका जिंकण्याची संधी आहे. कोरोना साथीमुळे मातब्बर संघांनी माघार घेतल्यानं 3 ऑक्टोबरपासून डेन्मार्कमध्ये होणारी थॉमस अँड उबर चषक बॅडमिंटन स्पर्धा पुढच्या वर्षापर्यंत लांबणीवर टाकण्याचा निर्णय जागतिक बॅडमिंटन महासंघानं घेतलाय.
बीसीसीआयचे अध्यक्ष सौरव गांगुली यांनी आयपीएलच्या तयारीचा आढावा घेतला. 19 सप्टेंबरपासून या मॅचेस सुरू होतात आणि गांगुली यांनी शारजा स्टेडियमची त्याआधी पाहणी केली. जागतिक क्रिकेटला अजूनही महेंद्रसिंग धोनीची गरज असल्याचं मत माजी क्रिकेटपटूंनी व्यक्त केलंय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या घरी एक नवीन पाहुणा आलाय. सचिननं मांजरीसोबत खेळतानाचा एक व्हिडिओ काल सोशल मीडियावर शेअर केलाय. पाक क्रिकेट बोर्डाच्या निवड समितीचं अध्यक्षपद शोएब अख्तरला मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जातं आणि त्याचबरोबर क्रिकेट बोर्डानंही निवड समिती प्रमुखपदावर काम करण्याबद्दल विचारणा केली असल्याचं शोएबनं म्हटलंय. आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.